नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर. तर मी डाळ करीत आहे तुरीची आणि ओव्या म्हणायले जात्यावरल्या आता. अशा सौंदवडीच्या शेंगा अनही आदर लोंबतेता, दंडीव माझ्याव शोभतेता, दंडी माझ्याव शोभतेता. अनही आदर लोंबतेता, माझ्या गौळवणीच्या चोळ्या दंडीव माझ्याव शोभतेता, दंडी माझ्याव शोभतेता. माझ्या अंगाची बाई चुळी तुझ्या अंगाला आली कशी, म्हणू ग नको तो कोणापाशी, म्हणू नको तो कोणापाशी. तुझ्या अंगाला आली कशी साळू मैना राधा माझे, म्हणू ग नको तो. माझ्या अंगाची बाई चुळी तुझ्या तुझ्या अंगाला दाट येली, शिनव राधान गाठिली, शिन राधान गाठिली. तुझ्या अंगाला दाट येली साळू माझ्याव मैनान, शिनव राधान गाठिली, शिन राधान गाठिली.